सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कुंडल येथे विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. कुंडल तालुका पलूस येथे विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कुंडल येथील सुतार समाजाच्या वतीने सकाळी विश्वकर्मा यांचे फोटोपूजन करण्यात आले. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यात विश्वकर्मा जयंती साजरी केली जाते. विश्वकर्मा यांच्या जन्माबाबत शास्त्रामध्ये बरीच मतामतांतरे असून पुराणे व महाभारतात विश्वकर्मांना देवांचा महान शिल्पशास्त्रज्ञ मानले आहे. दुपारी बारा वाजता मंत्रोच्चारामध्ये पुष्पवृष्टी करण्यात येऊन महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व सुतार समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड, क्रांती दूध संघाचे चेअरमन किरण लाड यांच्यासह सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत कुंडलचे ग्रामसेवक महादेव यल्लाटे यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच आदर्श कामगार पुरस्कार प्राप्त विजय माने यांचा सुतार समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक भारती सुतार यांनी मानले.